जय देव जय देव जय मंगलमूर्ती हो श्री राजमूर्ती, दर्शन मात्रे मन स्मरणे मात्रे मन कामना पूर्ती, जय देव जय देव.
नमस्कार. आज या प्रवरामाई तीरी आज हा जो एवढा मोठा जल्लोष या ठिकाणी चालू आहे, तर मी प्रथमतः सर्व नागरिकांचे मनापासून आभार मानतो का या सर्व भाविकांनी या ठिकाणी आमच्या विनंतीला मान देऊन आज या प्रवरामाईची आरती करण्यासाठी एवढ्या मोठ्या संख्येनं हे लोक उपस्थित राहिले. त्यांच्या रुद्रा प्रतिष्ठानच्या वतीनं मी त्यांचे मनापासून धन्यवाद मानतो. अशी तुम्ही आमच्या रुद्रा प्रतिष्ठानवर छाया राहू द्या तुमची आणि तुमचा आशीर्वाद आमच्या पाठीमागं राहू द्या. निश्चितच येणाऱ्या पुढच्या काळामध्ये रुद्रा फाउंडेशन तुमच्या सर्व सगळ्यांना घेऊन बरोबर घेऊन या प्रतिष्ठानचं काम या तालुक्यामध्ये नाही तर या महाराष्ट्रामध्ये वाखाणण्याजोगं करण्याचा मानस आमचा या ठिकाणी राहील. म्हणून मी पुन्हा एकदा परत या सर्व मान्यवरांचं, आमच्या विविध क्षेत्रातील मान्यवर या ठिकाणी उपस्थित राहिले, नगरपंचायतचे सर्व कर्मचारी, सर्व नगरसेवक, नगराध्यक्ष हे सर्वजण या ठिकाणी उपस्थित राहिले, त्याबद्दल मी त्यांचे मनापासून आभार व्यक्त करतो. तसेच या ठिकाणी अहोरात्र कालपासून ज्या सर्व आमच्या रुद्रा प्रतिष्ठानच्या सर्वच कार्यकर्त्यांनी जो उपक्रम राबवण्यासाठी मेहनत घेतली, मी सर्वांचे मनापासून आभार मानतो. धन्यवाद.
अगस्त्य ऋषींच्या पावन स्पर्शाने पतित अशा झालेल्या या भूमीमध्ये रुद्रा प्रतिष्ठानच्या वतीने आज हा प्रवरा महोत्सव आयोजित करण्यात आलेला आहे. अतिशय सुंदर आणि रमणीय वातावरणामध्ये या प्रवरामाईचं पूजन या ठिकाणी संपन्न झालं आणि प्रवरामाईच्या या पूजनाच्या अनुषंगाने आपण सर्वांनी जलाचं महत्त्व, या प्रवरामाईचं महत्त्व आणि स्वच्छतेचं महत्त्व या रुद्रा प्रतिष्ठाननी सर्वांना घालून दिलेलं आहे. या ठिकाणी अतिशय सुंदर असा हा कार्यक्रम झालेला आहे आणि हा उपक्रम उत्तरोत्तर काळामध्ये असाच वाढत जाईल. या जलाची शुद्धी ही जे काही अमृतवाहिनी प्रवरेचं जल आपल्याला या ठिकाणी मिळालेलं आहे, त्यांनी इथल्या संपूर्ण akole परिसराचं आणि अकोल्याच्या खालच्या परिसराचं सुद्धा कल्याण होईल, हीच या निमित्ताने अपेक्षा व्यक्त करतो. रुद्रा प्रतिष्ठान महाशिवरात्रीच्या अनुषंगाने या ठिकाणी महाशिवरात्रीच्या पूर्वसंध्येला हा कार्यक्रम आयोजित केला, त्याबद्दल त्या सर्व सहकाऱ्यांचं मी अभिनंदन करतो आणि अकोलेकरांचं.
महाशिवरात्र अगस्ती महाराजांची यात्रा, खरं तर अगस्ती महाराजांच्या यात्रेच्या पूर्वसंध्येला प्रवरेच्या तीरावर प्रवरेची महाआरती रुद्रा फाउंडेशनच्या वतीनं घेण्यात आली. खरं तर akole तालुक्यातील सर्व नागरिक या महाआरतीसाठी आले, मी त्यांचं मनापासून या ठिकाणी स्वागत करतो. खरं तर हा संकल्प दत्ताजी नवले आणि रुद्रा फाउंडेशनला का सुचला? खरं तर या परिसरामध्ये जी प्रवरा नदी आहे ती निखळपणे वाहते आणि तेवढंच काम नाही तर प्रवरा नदीच्या माध्यमातून अनेकाचे प्रपंच खुललेले आहेत, अनेकाचे प्रपंच उभे राहिलेले आहेत आणि म्हणून या पाण्याचं महत्त्व आपल्याला देखील तितक्याच प्रमाणामध्ये आहे. त्याचबरोबर या ठिकाणचा जो परिसर आहे अतिशय सुंदर आणि स्वच्छ करण्याचं काम रुद्रा फाउंडेशनच्या वतीनं या ठिकाणी करण्यात आलेलं आहे आणि म्हणून हा सुंदर सोहळा या ठिकाणी विद्युत रोषणाई देखील या ठिकाणी केलेली आहे, फटाक्यांची आतिषबाजी देखील या ठिकाणी केलेली आहे आणि असा सुंदर असा सोहळा आज या ठिकाणी झालेला आहे. सगळे या ठिकाणी akole तालुक्यातील नागरिक आले, मी त्यांचं मनापासून स्वागत करतो व उद्याच्या अगस्ती यात्रेच्या निमित्तानं सर्व akole तालुक्यातील सर्व नागरिकांना या ठिकाणी शुभेच्छा देतो.
मी सौ विद्या दिलीप चाळसे नागपूरहून आलेली आहे आणि ह्या प्रवरामाई उत्सव महोत्सवासाठी नागपूरहून मी आलेली आहे. मला खूप आनंद होतो की हा खूप महोत्सव त्यांनी रुद्रा प्रतिष्ठाननी खूप छान आयोजन केलेलं आहे. त्यामुळे त्या एवढ्या सुंदर कार्यक्रमाची मी भागीदार बनली याचा मला खूप आनंद होत आहे आणि हा महोत्सव असाच निरंतर चालू राहावा असं मी त्यांना शुभेच्छा देते आणि खूप आनंद मला या गोष्टीचा आलेला आहे हे सुद्धा मी व्यक्त करते आणि सगळ्या प्रतिष्ठानचे मी धन्यवाद करते.
नमस्कार, जय कालिका. मी सौ अस्मिता दत्तात्रय जुन्नरकर, राहणार akole. आजचा हा कार्यक्रम म्हणजे खूपच खूप आनंद देणारा आहे. न भूतो न भविष्यती असा कार्यक्रम हा पार पडलेला आहे. अगदी खूप म्हणजे खूप आनंद आलेला आहे हा कार्यक्रम. हा रुद्रा प्रतिष्ठान या संस्थेला मी खूप खूप शुभेच्छा देते या कार्यक्रमासाठी. त्यांनी हा कार्यक्रम असाच पुन्हा पुन्हा सादर करावा आणि सर्वांना याच्यामुळे खूप प्रोत्साहन मिळालेलं आहे, आनंद मिळाला आहे, खूप छान वाटतंय, खूप आनंद मिळाला आहे कार्यक्रम पाहून, खूपच सुंदर वाटतंय. सर्वांना धन्यवाद.
मी सौ सुमन गणेश कानवडे. मी सौ सुमन गणेश कानवडे, राहणार akole, तालुका akole. रुद्रा प्रतिष्ठाननी हा खूप भव्य दिव्य असा मोठा कार्यक्रम केला, त्याबद्दल मी त्यांचे खूप खूप धन्यवाद देते आणि त्यांना शुभेच्छा देते.
त्यांना शुभेच्छा
हा कार्यक्रम इथून पुढे त्यांनी असाच कायम करत राहावे. महाशिवरात्रीच्या सर्व तमाम अकोलेकरांना हार्दिक शुभेच्छा.
मी सौ वृषाली मुकुंद जुन्नरकर, राहणार akole. प्रवरातिरी हा जो कार्यक्रम आज आयोजित केला त्याबद्दल मी खूप त्यांचे धन्यवाद करते आणि पुढे असाच कार्यक्रम आयोजित करावा याबद्दल शुभेच्छा व्यक्त करते. कार्यक्रम खूप छान झाला, खूप आनंद वाटला. महाशिवरात्रीच्या तुम्हाला हार्दिक शुभेच्छा.
साई दृष्टी नेत्रसेवा चष्माघर, akole शहरातील सर्व अत्याधुनिक सुविधा उपलब्ध असलेले एकमेव अद्ययावत शोरूम म्हणजेच साई दृष्टी नेत्रसेवा चष्माघर. आमच्याकडे Titan, Fastrack, Puma, Oakley, Velocity, CK, Ray-Ban, ID, Vogue, Police, Stepper, Scott, Carrera, Tommy Hilfiger, Killer, Crizal, Zeiss, Prime, Bronzer, Yash, Bausch and Lomb, Johnson and Johnson, Alcon आदी कंपन्यांच्या फ्रेम्स, सनग्लासेस, लेन्सेस व कॉन्टॅक्ट लेन्सेस योग्य दरात उपलब्ध. तसेच टायटन कंपनी लेन्सेसचे एकमेव अधिकृत विक्रेते.
आता अकोल्यात प्रथमच ऑटो मशीनद्वारे चष्म्याची रोबोटिक फिटिंग, प्रोग्रेसिव्ह चष्म्यासाठी डोळ्यांचे व चष्म्याचे अचूक मोजमाप करण्यासाठी झाईस कंपनीचे सॉफ्टवेअर असलेला ॲपल कंपनीचा टॅब, तज्ज्ञ ऑप्टोमेट्रिस्टकडून कॉम्प्युटरद्वारे डोळ्यांची मोफत तपासणी, डोळ्यांची मायक्रोस्कोपिक तपासणी, काचबिंदूचे अचूक निदान करण्यासाठी डिजिटल टोनोपेनद्वारे डोळ्यांचे इंट्राऑक्युलर प्रेशर मोजणे, पॅकीमीटरद्वारे बुबुळाची जाडी मोजणे, कॉन्टॅक्ट लेन्सेसच्या अचूकतेसाठी कॅरेटोमीटरद्वारे बुबुळाचं मोजमाप करणे आदी अत्याधुनिक सुविधा उपलब्ध असलेले akole शहरातील एकमेव चष्माघर. आपल्या अनमोल डोळ्यांच्या समस्येसाठी बिर्ला I hospital Nashik यांच्या माध्यमातून तज्ज्ञ डॉक्टर दर गुरुवारी सकाळी 10:30 ते 3:30 पर्यंत साई दृष्टी नेत्रसेवा चष्माघर इथे उपलब्ध राहतील. आमचा पत्ता: साई दृष्टी नेत्रसेवा चष्माघर, akole बसस्थानकाच्या मागील बाजूस, जय महाराष्ट्र हॉटेलच्या पाठीमागे, akole, तालुका akole, जिल्हा अहमदनगर. संपर्क 9136529393.